मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती चित्रकारांना आतमध्ये बोलवते आणि म्हणते की पप्पा मला तुमची खरंच माफी मागायची आहे, मला माफ करा, मी तुम्ही माफ नाही करू शकत, पण काय करणार पप्पा, तुम्ही एवढं सगळं केलं आहे ना त्याच्यामध्ये तुमची काहीच चूक नाही आहे, मला माहिती आहे, पण काय करणार पप्पा, तुम्ही एवढं सगळं कशासाठी केलं आहे पण. तर चित्रकार म्हणतात अगं मंजू तुला माहिती आहे का, अगं तू जेव्हापासून घरात गे घरातून गेले ना तेव्हापासून ही दिवाळी सत्याने साजरी नाही केली. अगं तीन चार वर्ष झाले सत्याने दिवाळी साजरी नाही केली. दिवाळी सण म्हणजे त्याच्यासाठी काहीच नव्हता अगं मंजू, तू नव्हती त्यामुळे तो दिवाळी सणसुद्धा साजरी करत नव्हता. आणि तुला माहिती का मंजू, त्याचा तुझ्यामध्ये खूप प्रेम आहे मंजू, आज जेवढं पहिले होतं ना तेवढंच प्रेम अजून पण तुझ्यावरती आहे. अगं तुझ्यावर तो खूप प्रेम करतो मंजू, अगं तुला त्यामुळंच आम्ही असं आम्हाला वाटलं होतं की ही दिवाळी तरी सत्या तुझ्यासोबत साजरी करेल आणि तुमची दोघांची ही दिवाळी एकत्र साजरी होईल, त्यामुळं आम्ही हे सगळं केलं गं, बलमाचा आणि माझा प्लॅन होता हा. तर आता मंजू म्हणते की हो मला माहिती आहे पप्पा, पण काय करणार, तुम्ही एवढं सगळं करायला नको होतं, मला जर तुम्ही सहज सांगितलं असतं ना तर. आता लगेच पप्पा म्हणतात सहज सांगायला काय करते गं, सहज सांगून तू आली नसती ना, त्यामुळं आम्हाला हे सगळं करावं लागलं आणि त्याचमुळं तू तिथे आली. ह्या दिवाळीला सगळं खूप चांगलं झालं होतं, ह्या दिवाळीला सत्या आणि तू एकत्र होती, एकत्र दिवाळी साजरी करत होती, त्यामुळं खूप भारी वाटलं होतं आम्हाला आणि सगळ्यांना खूप आनंद झाला होता, तुम्ही दोघं एकत्र आहेत त्यामुळं. पण काय करणार मंजू, तुला हे सगळा प्लॅन कळाला आणि हा प्लॅन कळाल्यावरती तू हे असं वागणं केलं, नको होतं मंजू असं करायला, पण तुझी काय चूक आहे, आम्ही चुकीचं वागलो कारण तुम्हाला दोघांना एकत्र आणायचं होतं. तर आता मंजू म्हणते की हे बघा पप्पा, मी तुम्हाला एक सांगू का शेवटचं, हे बघा आतापर्यंत जो सत्य आहे ना, सत्याचा आणि माझा काही संबंध नाही आहे आणि तुम्ही आम्हाला दोघांना एकत्र येण्यासाठी काही प्रयत्न पण करू नका. त्या माणसाच्या घरी मी परत येईल मला तरी नाही वाटत, मी त्या माणसाच्या घरी परत कधीच येऊ शकत नाही असं मंजू बोलते. तर आता चित्रकार म्हणतात की तुझं बरोबर आहे, एक बाप म्हणून मी तुझ्या पाठीमागे उभा आहे सदा आणि तू काळजी करू नको, तुझा जो निर्णय असेल त्याला मी ठाम आहे, तुझ्या पाठीमागे उभा आहे, तू ये नाही तर नको येऊ, पण मी तुझ्या बापासारखा तुझ्या पाठीमागे उभा आहे. तर मंजू म्हणते की हो बाप्पा. तर आता ती म्हणते की मी तुमच्यावर कोणताच गुन्हा ला लागू करणार नाही, कोणताच गुन्हा लिहिणार नाही तुमच्यावरती, नोंदसुद्धा करून घेणार नाही पप्पा, नाहीतर बघा तुम्ही. तर आता लगेच तुम्हाला लॉकरमध्ये पण टाकणार नाही असं बोलत असते. म्हणून आता चित्रकारांना खूप आनंद होतो आणि चित्रकार ते बाहेर जाऊन बसतात. तेवढ्यात आता जी मंजूला ते मिठी मारून जातात. तर आता इकडं बाहेर ज्या मम्मी साहेब आहेत त्या मोर्चा घेऊन येतात. भारती मावशी त्या शांत करतात पण त्या थांबत नाही. तर मंजूकडे भारती मावशी येतात, म्हणतात भारती मावशी म्हणतात की अगं मंजू बघ ना त्या मम्मी साहेबांनी त्यांनी काय गोंधळ घातलाय. तर मंजू म्हणते की मला वाटलं सत्याचे काही समर्थकच आले, ते समर्थक पण येच नाही सत्याचे. तर आता लगेच त्या म्हणतात की त्याच्यापेक्षा खूप जबर घडतंय बाहेर. जे मम्मी साहेब आहेत ना ते आले आहेत आणि प्रेसवाल्यांना घेऊन आलेत. तर आता मम्मी साहेब इकडं म्हणत असतात की जयदेव लवकर प्रेसवाल्यांना पण बोलवून घे, प्रेसवाले पण इथं आले पाहिजे. आणि प्रेसवाले पण तिथे येतात आणि तिथे आता त्यांच्या बाहेर सुरू होतो मोर्चा. कॉन्स्टेबल इन्स्पेक्टर मंजिरी वाघमारेचा मुर्दाबाद मुर्दाबाद असं म्हणत असतात. तेवढं तिथे आता मंजू पळत येते आणि म्हणते की काय झालं हे सगळं थांबवा. तर आता लगेच ते म्हणतात की घुसा रे आतमध्ये, ह्या आपल्या जोपर्यंत माझ्या हजबंडला हे नाही केलं आहे, सत्यदादाच्या पप्पाला अटक केली आहे, तुम्ही यांना असं सोडणार आहे का? यांना आतमध्ये घुसारे, घ्या आतमध्ये चला. तर आता लगेच मम्मी साहेबांना ते सगळे हवालदारांना ते पकडतात, म्हणतात तुम्ही आतमध्ये नाही जाऊ शकत आणि तिथं बाहेर ठेवतात. तर आता मंजूला तर म्हणतात की मंजूजवळ येऊन म्हणतात की काय गं निबळट, तुला काय वाटलं तू असं गोड बघशील आणि तुला काय वाटलं आम्हाला अटक करून तुला फेमस व्हायचं आहे का? तर आता लगेच मंजू म्हणते काय बोलताय तुम्ही मम्मी साहेब, तुम्हाला कळतंय का? आणि काय हो काही पण बोलू नका तुम्ही उगाच असं बोलते. तर आता लगेच मम्मी साहेब असं म्हटल्यावर मंजू म्हणते की काय बोलते म्हणजे टाका रे चित्रकारांना त्यांना लॉपर लॉकरमध्ये. तर आधी चित्रकारांना ते खूप समजून सांगतात पण मम्मी साहेब ऐकत नाही. तर आता लगेच चित्रकारांना लॉकरमध्ये टाकतात, चित्रकार आणि बलमाला. आणि लॉकरमध्ये टाकल्यावरती ते म्हणतात की आता मंजू म्हणते, मंजूला खूप टेन्शन येतं पण आता ती लॉकरमध्ये राहून देते. तर तेवढं ते सत्य येतो आणि ते न्यूजवाले सांगतात की आता इथं सत्यदादा पण त्यांच्या पप्पांना सोडवण्यासाठी आले आहे. तर बघूया आता तर लगेच काय करतात पुढे, सत्यदादा खरं सोडेल का त्यांच्या पप्पांना असं न्यूजवाले सांगायला लागतात. तर आता इकडं जे इकडं अमृता आहे तिला मंजूच्या म्हणजे त्या चित्रकारांना सोडवायला यायचं असतं पण त्यांना येऊन देत नाही, कारण की तिथे ते खूप दारू पिलेला असतो अमृतचा नवरा. तो म्हणतो की अजिबात कुठं जायचं नाही, त्या तुमच्या त्या सत्याच्या बापाकडे तर अजिबात जायचं नाही बघायला, नाहीतर बघा मी काय करेल, मला विचारल्याशिवाय घराच्या बाहेर निघायचं नाही, त्यांना अशी धमकी देतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.